आणि हे भीमेश्वर आहे, भीमेश्वरावर भिवंडी हे नाव या शहराला पडलेलं आहे.
भीमेश्वर संस्थान हीच ती शिला जी अंदाजे 400 ते 500 वर्ष जुनी आहे. नमस्कार, मी योगेश आत्माराम आंबावले, आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर. जसे की आपण नेहमीच पाहता की मी भिवंडीतील बहुतांश जुन्या मंदिरांचे व्हिडिओज वगैरे करतो. तर आज आपण भिवंडीतील सर्वात जुनं मंदिर, ज्या मंदिरामुळे भिवंडी हे नाव पडले, त्या भिवंडीच्या या सर्वात जुन्या मंदिराचा इतिहास जाणून घ्यायला आलो. आणि या मंदिरात सध्या 175वा अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरा करण्यात आला आणि ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुना उत्सव या मंदिरात साजरा होणार आहे. चला मग भेटूया. श्री भीमेश्वर संस्थान ब्राह्मणालय भिवंडी, ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुना उत्सव जिथे साजरा होतो ते ganga dashhara utsav, शतकोत्तर अमृत महोत्सव. श्री गंगा दशहरा उत्सव शतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष. चला पाहूया. भिवंडीतील सर्वाधिक जुने मंदिर आणि ते 175वा महोत्सव चालू होत आहे, त्याच्या खूप पूर्वीपासूनचे मंदिर आहे श्री भीमेश्वर संस्थान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे देवीची मूर्ती. हे लाकडी बांधकामावर अंदाज येत असेल की मंदिर किती जुने आहे ते.
हे मंदिर किती प्राचीन आहे याचा अंदाज इथे मंदिराच्याच बाहेर एक शिला आहे, जी अंदाजे 400 ते 500 वर्ष जुनी असावी. यावरून तुम्ही या मंदिराचा अंदाज बांधू शकता. श्री भीमेश्वर संस्थान, तुळस आणि हीच ती शिला जी अंदाजे 400 ते 500 वर्ष जुनी आहे. पूर्वी असे बोलतात की या मंदिराच्या बाहेर इथे हौद देखील होते भरपूर, कालांतराने सर्व बुजले गेले.
हे मंदिर हे 350 450 वर्ष जुनं मंदिर आहे आणि हे भीमेश्वर आहे. भीमेश्वरावरून भिवंडी हे नाव या शहराला पडलेलं आहे. ज्यावेळी भिवंडी शहरामध्ये दुष्काळ पडला त्यावेळेस भिवंडी शहरात 3 प्रतिष्ठित नागरिकांनी, ब्राह्मण कुटुंबांनी या ठिकाणी वराळ देवी तलावातून खापरीच्या नळाने पाणी आणून या इथे हौदात सोडलेले आहे. त्यामुळे ह्या हौदामध्ये गंगा अवतरणे आणि त्या गंगा दशहरा सुरू झाला. तो आज अमृत महोत्सव वर्ष इथे सुरू झालेला आहे. आम्ही या मंदिराचे पुजारी आहोत. हे 1857 साला आम्हाला जव्हारच्या राजांकडे या ठिकाणी सनद दिली गेलेली आहे की पुजारी म्हणून. आज 10व्या पिढीतला मी आहे आणि माझे वडील ज्या अगोदर पूजा करत होते, आता मी पूजा करतोय आणि आम्ही इथं पुजारी म्हणून आजही आम्ही कार्यरत आहोत. असा हा भिवंडीचा इतिहास आहे. भिवंडी शहरातील ग्रामदैवाची नोंद सरकारच्या गॅजेटमध्ये आजही आहे. त्यामुळे ह्याला दरवर्षी सरकारकडून तेलाकरता पैसे दिले जातात. जर दिवाबत्ती नंदादीप चालतो, हा नंदादीप सुद्धा ह्या ठिकाणी चालतो. असा हा मोठा उत्सव आज इकडे साजरा होत आहे. एवढा मोठा उत्सव ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेही होत नसून हा भिवंडी शहरामध्ये चालू होत आहे. ही याची मोठी ख्याती आहे. हा कार्यक्रम 15 दिवस चालणार आहे. 15 दिवसामध्ये भजन, कीर्तन, रुद्र स्वाहाकार, रुद्र महारुद्र असे सगळे कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम इथे या ठिकाणी साजरे होणार आहेत. आणि महाराष्ट्रात नामवंत कीर्तनकार ह्या ठिकाणी कीर्तन म्हणून कीर्तन आपली सेवा या भीमेश्वरा चरणी सादर करणार आहेत. आज 10 दिवस चालू असतो, पण हे या अमृत महोत्सव असल्यामुळे 15 दिवस चालू ठेवलेला आहे.
हे मंदिर 450 ते 500 वर्ष पुरातन मंदिर आहे. कारण शिवाजी महाराजांच्या अगोदरपासून हे मंदिर आहे आणि 350 वर्ष शिवाजी महाराज झालेली आहेत. 350 वर्ष झाले असल्यामुळे या देवळाला घुमट आहे. घुमट हा मुस्लिम प्रकार, मोगलांचा प्रकार आहे, पण या देवळाला कळस नसल्यामुळे हा संबंध 350 वर्षाच्या 400 वर्षापूर्वीचा असा अंदाज येतो. त्यामुळे किती हे पुराण मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शिवाय येऊन गेले असावेत असा एक अंदाज आहे. त्यानंतर शिवाजी आप्पा, त्यानंतर चिमाजी आप्पा आणि राम मारुती सुद्धा ह्या मंदिरामध्ये येऊन गेले आहेत. राम मारुती सुद्धा सहवास या मंदिरात लागलेला आहे. त्यामुळे हे मंदिर किती जुनं आणि किती पुरातन आहे याचा अंदाज आपल्याला नक्कीच येईल.
हे बघा, हे जे मंदिराला वरती बांधकाम दिसतं हे पोलादाचे बांधकाम आणि अंदाजे 100-150 200 वर्षापूर्वीचे ते पोलाद आहे, लोखंड आहे. आणि ते दांडेकरांनी जेव्हा कारखाना काढला तेव्हा ते पोलाद इथे या मंदिराला लावण्यात आले. आजही एकदम सुस्थितीत आहे आणि मला नाही वाटतं अजून देखील कित्येक वर्ष राहू शकतो मजबूत.
राजाधिराज भीमेश्वर महाराज की जय. भगवती गंगा माता की जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
आशुतोष.
शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो रमण दिगंबरा. निर्विकारो तारक विनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवम सत्यम सुंदरा. स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधि दानीश्वरा, जय जटाधर अभयंकरा. शूलपाणि त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विशंभरा.
ग्राम.
पापशाप अभिशापतं महादेव महानभोले सदा शिव शिव शंकरा.
राजा विराट भीमेश्वर महाराज की जय. भगवती गंगा माता की
जय.
या राजा विराट भगवती गंगा की जय. श्री राम.
जय.
कैलास राणा शिवचंद्र नमः राजा विराट भगवती
लोचनं
राजा विराट प्रभु श्री
रामचंद्र महाराज की
जय. महारुद्र हनुमान जय.
की
भारत माता की जय. जय श्री राम.
श्रीराम. लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
राजा
भीमेश्वर महाराज की,
भगवती
गंगा माता की.
राजाधिराज श्री भीमेश्वर महाराज की जय.
ईश्वर महाराज की जय, ते की जय,
वराळ देवी माते की जय. राजाधिराज भीमेश्वर महाराज की जय.
जय,
भगवती गंगा माता की जय. श्री वराळा देवी माता की जय. जय श्री राम.
जय श्री राम,
हे बघ, त्यांनी खाली ठेवली.
स्माईल बिल काही म्हणणार
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सादनमुं भूर्भुवस्वः विनायक महागणपतये नमः.
राजाधिराज भीमेश्वर महाराज की भगवती गंगा माता की जय.
नमस्कारं समर्पयामि. गंगेचं मनामध्ये स्मरण करायचं. गंगा गंग गुरु
श्री वराळा माता की
जय.
ए बाळा.
हा तुषार, हा हा येतो येतो.
उमापती
रघुपती उमापती हरिहर दर्शन
पती उमापती
रघुपती उमापती
हरिहर दर्शन मोक्ष
भीमेश्वरा गंगाधरा
संग शोभे
रंग शोभे रघुपती
रघुपती उमापती
रघुपती उमापती
हरिहर दर्शन मोक्ष गती
हरिहर दर्शन मोक्ष गती
हरिहर दर्शन मोक्ष गती
हरिहर दर्शन मोक्ष गती
हरिहर दर्शन मोक्ष
हरिहर दर्शन मोक्ष गती
भीमेश्वरा गंगाधरा भीमेश्वरा गंगाधरा भीमेश्वरा भीमेश्वरा संग शोभे रघुपती.
आम्ही म्हणतो तू पण
नाही, आता मला घालू दे टोपी तुला.
आता कळलं गाडी का चांगली म्हणतात टोपी.
तुझाच जय जयकार.
हा हा, येते. आपण ते गंगा दशहराला म्हणायचं ते म्हणूया.
तिकडे बघ बघा, भरला.
मी आता म्हटलं की तुम्ही फक्त तुझाच जय जयकार म्हणायचं हा का. गंगे तुझाच
जय जयकार तुझाच जय जयकार, तुझाच तुझाच जय जयकार,
गोदे कार, नर्मदे भगीरथाने तुझसी प्रार्थिले भगीरथाने.
तुझाच जय जयकार,
नर्मदे
तुझाच जय जयकार,
गंगे
तुझाच जय जयकार, तुझाच जय जयकार, तुझाच जय जयकार.
गंगे गंगे भगवती गंगा माता की.
जय.
आप्पा, तो विडा सुपारी ते आंबा त्या ह्याच्यात पाण्यात सोड.
अरे अरे अरे, सोडली सुपारी सोडली.
राजा विराज भीमेश्वर
महाराज की जय
भगवती गंगा माता की.
जय.
ते आप्पाला बाहेर काढ, आप्पाच्या हातात दे.
इथे उभे राहा सगळे,
चप्पल काढ बरोबर.
सावकाश.
संग शोभे रघुपती उमापती, रघुपती उमापती,
रघुपती हरिहर दर्शन मोक्ष गती
हरिहर दर्शन मोक्ष.
महाराज की, भगवती गंगा माता की, श्री वराळा माता की जय.
जय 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 श्रीराम
श्री राम, श्री भारत माता की, सनातन वैदिक हिंदू धर्म की, गो माता की, सब संतन की.
जय. इथे उतरून आलो खाली.
ईश्वर महाराज की जय. भगवती गंगा माता की जय. श्री धुंडी विनायक महाराज की जय. श्री भारत माता की जय. जय श्री राम.
जय श्रीराम.
भगवती गंगा माता की जय. भीमेश्वरा गंगाधरा, भीमेश्वरा गंगाधरा, संग शोभे रघुपती, संग शोभे उमापती, रघुपती उमापती, हरिहर दर्शन मोक्ष गती,
फोन आता ठेवलं इकडे तिकडे.
हरिहर दर्शन मोक्ष गती, दर्शन मोक्ष गती,
हरिहर हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती.
भीमेश्वरा गंगाधरा,
गणपतीच्या देवळात आहे, जरा कार्यक्रम चालू आहे.
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा संग शोभे रघुपती,
संग शोभे रघुपती,
रघुपती उमापती,
रघुपती उमापती,
हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती.
हरिहर दर्शन मोक्ष गती.
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
संग शोभे रघुपती,
संग शोभे रघुपती,
रघुपती उमापती,
रघुपती उमापती,
हरिहर दर्शन मोक्ष गती,
हरिहर दर्शन मोक्ष गती.
हरिहर दर्शन मोक्ष गती. भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
भीमेश्वरा गंगाधरा,
संग शोभे रघुपती,
संग शोभे रघुपती,
रघुपती उमापती,
रघुपती उमापती,
हरिहर दर्शन मोक्ष गती.
हरिहर दर्शन मोक्ष गती.
राजा विराज भीमेश्वर महाराज की भगवती गंगा माता की श्री विनायक महाराज की
महाराज की जय. जय.
हा.
राजाधिराज भीमेश्वर महाराज की जय.
हुंडी विनायक.
देवादिदेव जगत सर्जक प्रलय करता शिव सत्यम सुंदरा.
पण तो हार ज्या साईडला आहे ती बाजू पुढे घे.
काले ईश्वरा जय जटाधर अभयंकरा. शूलपाणि त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी. जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विशंभरा. जगपती अनुरक्ती भक्ती सदैव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध.
भगवती श्री विनायक महाराज की जय. श्री भारत माता की जय. सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.